शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या आता कोणीही जाणार नाही, केवळ अफवा पसरवण्याचं काम केलं जात असल्याचं महेश धाराशिवकर आणि प्रताप चव्हाण यांनी सांगितलं.
अमर पाटील, रतिकांत पाटील व उत्तम प्रकाश खंदारे यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर सोलापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमधील अजून काही माजी नगरसेवक शिंदे सेनेमध्ये जाणार असल्याची चर्चा वारंवार होत आहे. परंतु आमचा एकही नगरसेवक अथवा संपर्क प्रमुख शिंदे गटात जाणार नाही, अशी माहिती उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी दिली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालतो, परंतु मध्यंतरी एक 2-3 वर्षामध्ये अनेक गद्दार निघून गेले एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली. या गद्दारांना भाजपवाल्यांनी ईडीची नोटीस दिली, सीबीआयची नोटीस दिली. या नोटीसला घाबरून पळालेले गद्दार आहेत. परंतु सोलापुरातसुद्धा काही बोटावर मोजणारे स्वतःच्या स्वार्थासाठी, आर्थिक उन्नती करून घेण्यासाठी काही लबाड लोक शिवसेना सोडून गेले. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागं गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यातला पदाधिकारी, कार्यकर्ता, शिवसैनिक सर्व एकसंघ असल्यामुळं हे शिवसेनेचा सोलापूर जिल्हा बालेकिल्ला आहे. कालच शिवसेना संपर्क माननीय कोकीळ साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याची बैठक झाली. त्या जिल्हा बैठकीला आमचे 5 जिल्हा प्रमुख उपस्थित होते. गणेशदादा वानकर, धनंजय डिकोळे, संभाजी शिंदे, संतोष पाटील असे सर्व जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, लोकसभा प्रमुख आणि शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी कालच्या मिटिंगला होते. त्यामुळं या आगामी काळामध्ये उद्धव साहेबांचा मोठा दौरा येणार आहे. त्या दौऱ्याच्या तयारीसाठी सर्व पदाधिकारी अहोरात्र झटत आहेत.
तर शिवसेना पक्षामधील सर्व शिवसैनिकांना नवीन दिशा देण्याकरता आणि त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्याकरता शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं शिबिरं घेण्यात येत आहेत. त्याची सुरुवात मुंबईमधून करण्यात आली आहे. सोलापूरमध्येही एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिबिर घेणार आहेत, अशी माहिती शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी दिली आहे.
सोलापूरच्या शिवसेनेतील काही गद्दारांनी eknath shinde यांच्या गटात प्रवेश केला, परंतु ज्या शिवसैनिकांनी आपल्या घामाने व रक्त सांडून या नेत्यांना मोठं केलं, तर रतिकांत पाटलांना मोठं केलं, अमर पाटलांना मोठं केलं, अशी लोकं आज निघून गेलेले आहेत. परंतु याचं आम्हाला दुःख आहे, परंतु आमच्यासोबत जो सैनिक आहे, ज्यांनी यांना मोठं केलं, तो सैनिक आमच्यासोबत आहे. आणि कालच्या बैठकीत पाचही जिल्हा प्रमुख सगळे एकत्र होतो आम्ही, सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी कालच वज्रमूठ बांधण्याचा वज्र निर्धार केलेला आहे. आणि असे किती गद्दार गेले तरी शिवसेनेला काय फरक पडणार नाही. ज्या माणसाला कपडे शिवायला नव्हते त्याला शिवसेनेने उमेदवारी दिली, वर्गणी काढून कपडे शिवले, त्याला 3दा आमदार केला, मंत्री केला, 6 वेळा तिकीट दिलं. अशा फितूर लोकांनी शिवसेना सोडली असली तरी त्यांच्या मुलीने शिवसेनेत राहणं पसंत केलेलं आहे. मला वाटतं गद्दारांना ही सनसनीत चपराक आहे की ह्यांची लेकरं सुद्धा ह्यांच्याबरोबर नाहीत.